नाशिक जिल्हा न्यायालयाच्या नवीन अत्याधुनिक इमारतीचे भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवईंच्या हस्ते सत्तावीस सप्टेंबरला शनिवारी उद्घाटन समारंभ. नाशिक जिल्हा न्यायालयाच्या आवारात नवीन अत्याधुनिक बांधण्यात आलेल्या इमारतीचे उद्घाटन शनिवारी सत्तावीस सप्टेंबर रोजी भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती न्यायमूर्ती चंद्रशेखर आदी मान्यवर उपस्थित राहणार आहे. सन दोन हजार वीसमध्ये या इमारतीच्या कामाचे भूमिपूजन संपन्न झाले होते. साधारणपणे तीनशे पन्नास कोटी रुपये खर्चून ही पाच लाख चौरस फुटांची भव्य दिव्य अशी सात मजली इमारत बांधण्यात आली आहे. जिल्हा न्यायालयाची ही देशातील पहिलीच इमारत आहे. तब्बल पंचेचाळीस न्यायदान कक्ष, सातशे लोकांची आसन क्षमता असणारे सभागृह, बहुमजली वाहनतळ ज्यात एकाच वेळी तीनशे चारचाकी तर एक हजार दुचाकी वाहने उभी करता येणार आहेत. चार हजारहून अधिक वकील येथे प्रॅक्टिस करतात. सदरचा कार्यक्रम पोलीस कवायत ग्राउंडवर आयोजित केला असून या कार्यक्रमास नाशिककरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन advocate Nitin Thackeray, advocate Jayant Jaybhave, advocate Vaibhav Shete, advocate Sanjay Gite, advocate Sonal Gaikar, advocate Kamlesh Palekar यांनी केले आहे.